त्याला माणूस म्हणून कधी स्वीकार करणार बसा अहो आम्ही किती वेळचं सांगतोय ऐकतच नाही आहेत या बसा बसा हे घ्या पण नाही न गं तुम्ही वरच्या जातीचे आम्ही खालच्या जातीचे आपल्या जातीचं आहोत ते महत्वाचं नाही आम्ही बाबासाहेबांचे विचारांचे पाय काऊ घ्या पाणी नमस्कार, नमस्कार नमस्कार या टिपणीस या अनंत, गंगाधर राव हे सुरेंद्र टिप्पणीस महाड नगरपालिकेचे प्रमुख टिपणीसांचा एक लेख मी वाचला अत्यंत सुंदर ज्यात तिने असे नमूद केले होते की सरकारी मालमत्ता सगळ्यांसाठी खुली आहे त्यावर समाजाचा कुठलाही घटक आपला दावा सांगू शकत नाही अगदी बरोबर त्यामुळेच मी असं ठरवलं आहे की यासाठी आपण मार्चच्या चौदा दहाचा सत्याग्रह करणार वा 前方。 सुद्धा भंडावं लागतं हे मोठं दुर्दैव हा भ्रम ठेवू नका आपण पाण्यासाठी म्हणजेच आपल्या हक्कासाठी भांडत आहोत आज या महाडच्या धर्तीवर चौदार तळाचा सत्याग्रह पाण्यासाठी नाही तर आपणही माणसं आहोत हे सांगण्यासाठी केला आहे नष्ट करण्याकडे असून एक पाऊल टाकत आहोत